बुलेटिनमध्ये <खेगेगेगे> सुरुवातीला एक महत्वाची बातमी शेतकरी नेते <गेगे> रविकांत तुपकर यांना अटक करण्यात आलेली आहे <गेगे> बुलढाणा पोलिसांनी तुपकरांना अटक केली आहे <गे> पीक विम्यासाठी तुपकरांचं आंदोलन सुरू होतं आणि त्यानंतर तुपकरांना पोलिसांनी अटक केलेली आहे <गे> शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना अटक करण्यात आलेली आहे अटक करण्यात आल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करत या कारवाईचा निषेध व्यक्त करण्यात आला कंपनीवर आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमोल गावंडे यांच्याकडून अमोल रविकांत तुपकर यांना अटक करण्यात आलेली आहे काय अधिक माहिती मिळतीये नक्कीच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रविकांत तुपकर जे आहे शेतकरी नेते ते आक्रमक झाला आपल्याला पाहायला मिळत आहे काही आधी त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील मातोश इथं राजा येथे अन्नदायक आंदोलन सुरू केलं होतं पीक विम्याचा मुद्दा यासह इतर मागण्यास त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं मात्र त्यांची अजित म्हणजे अर्थमंत्री आहेत त्यांच्यासोबत बैठक झाली होती त्यानंतर कुठेतरी प्रश्न सुटेल असा मार्ग निघाले यातून असं दिसत होतं मात्र पुन्हा आज सकाळपासून रविकांत तुपकर याच प्रश्नाला घेऊन आक्रमक झालेला आपलं पाहायला मिळालं आहे बुलढाणा जिल्ह्यातील कृषी कार्यालयामध्ये सकाळपासूनच त्यांनी मुक्काम आंदोलन सुरू केलं होतं आणि हे आंदोलन आज सकाळपासून जे सुरू असताना मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा कृषी कार्यालयाबाहेर दाखल झाले होते याचीच दखल घेल बुलढाणा जिल्ह्यातील जे बुलढाणा पोलीस आहे त्यांनी रविकांत तुप्पा आता साडेआठ वाजता ताब्यात घेतलेले आहे त्यांच्यावर त्यांना ताब्यात घेऊन बुलढाणा शहर पोलिसांना आणण्यात आलेले आहे त्यांच्यावर आता शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण जे कार्यकर्ते ते आता आपल्याला बुलढाणा जिल्ह्यात आक्रमक पाहायला झाल्याचे दिसून येत आहे एकंदरीत बुलडाणा जिल्ह्यातील जे शेतकरी नेते आहेत ते आता या पीक विम्याच्या मुद्द्यावर आक्रमक झाला आपल्याला पाहिल्यामुळे त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे बुलढाणा पाहायला मिळत आहे हे धन्यवाद अमोल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल पीक विम्यासाठी तुपकरांचं आंदोलन सुरू होतं आणि या नंतर पोलिसांनी तुपकरांना अटक केलेली आहे त्यांच्या अटकेमुळे त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले